श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे सत्तेचाळीसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख कृष्ण चतुर्थी, शुक्रवार, दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. दिनांक पंधरा दहा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे सत्याहत्तर, भाग तिसावा. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, समाजात आमच्यासारख्या व्यक्ती जेव्हा जन्माला येत असतात तेव्हा आम्हाला सुरुवातीला जरूर समाजात विरोध होत असतो, परंतु पुढील काळात जेव्हा कार्य सुरू होते तेव्हा सगळ्या बाजूंनी सहकार्य मिळू लागतं. भगवंतच सर्व प्रकारे सहाय्य करीत असतो. मी प्रथम नगर गावात अतिशय लहान जागेत राहत होतो. पुढे ती जागा कार्यासाठी पुरेना म्हणून येथे सावेडी परिसरात मोठ्या जागेत राहण्यास आलो. पुढे कार्यासाठी तीही जागा लहान पडत गेल्याने हळूहळू शेजारचे प्लॉट्स घेऊन देवस्थानाचे कार्यही मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. आता तर सध्याच्या देवस्थानाच्या पाठीमागे जो मोठा भूखंड आज शंभर वर्षे रिकामाच पडला होता त्याचाही ताबा याच कार्याला देवस्थानातर्फे घेण्यात आला आहे. गेल्या शंभर वर्षात या भूखंडावर कोणतेही बांधकाम झालेले नाही हे विशेषच. आजूबाजूला वस्ती वाढली असूनही हे घडलेले आहे. भगवंतानीच त्या भूखंडाची सोय त्याच्या कार्यासाठी करून ठेवली होती. हे ईश्वरी कार्य असल्याने अशा गोष्टी घडतच असतात. पूर्वी माझे गुरु श्री नृसिंह सरस्वतींचे बाबतीतही असेच घडले होते. त्यांनी बारा वर्षे नृसिंहवाडीला राहून कार्य केलेले आहे. श्री नृसिंह सरस्वती म्हणजे साक्षात श्री दत्तात्रयांचाच तिसरा अवतार समजला जातो. ते भूमीवर अवतार घेऊन कार्य करण्यासाठी वाडीला येणार आहेत हे समजल्याने त्यांचे नृसिंहवाडीला आगमन होण्यापूर्वीच श्री रामचंद्र योगी यांनी जन्म घेतला होता व ते सर्व नृसिंहवाडीची रोज साफसफाई करून श्री नृसिंह सरस्वतींची वाट पाहत असत. जेव्हा नृसिंह सरस्वती तिथे कार्यासाठी आले तेव्हा त्यांची श्री रामचंद्र योगी यांच्याशी भेट झाली. हे नित्य घडतच आले आहे. श्री रामचंद्र योगी यांनी तेथे जिवंत समाधी घेतलेली आहे. ती आजही नदीच्या घाटावर अगदी पुढच्या बाजूला दिसून येते.
आपल्या आश्रमात पूर्वी सोळा मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी शृंगेरीचे महास्वामी आल्याचे तुम्हाला ठाऊकच असेल. तेव्हा त्यांना सेवा अर्पण करताना आपल्या संस्थेतर्फे एक मानपत्र चांदीच्या डब्यात देण्याचे ठरवले होते. देवस्थानाकडे तेव्हा चांदी पुरेशी नव्हती. तेव्हा मला एका बाहेरगावच्या स्त्री भक्ताने जुने चांदीचे पात्र अर्पण केल्याचे आठवले. त्या स्त्री भक्ताने ते जुने चांदीचे पात्र प्रेमाने अर्पण केले होते. परंतु मी कधीही जुन्या वस्तू स्वीकारत नसतो म्हणून मी ते स्वीकारले नव्हते. तेव्हा त्या स्त्री भक्ताने सांगितले की हे जुने भांडे आपण हवे तर देवाचे निर्माल्य ठेवण्यासाठी वापरा, पण याचा स्वीकार कराच. अखेरीस ते मला स्वीकारावे लागले होते. असे ते चांदीचे भांडे पात्र त्यावेळी महास्वामींना मानपत्र अर्पण करण्यासाठी आम्ही ठरवले व त्याचा डबा तयार करून घेतला. भगवंत असे आहेत की जेव्हा महास्वामींना ते मानपत्र त्या जुन्या चांदीच्या नव्या केलेल्या डब्यातून अर्पण केले तेव्हा त्यांनी केवळ मानपत्राचा स्वीकार केला व तो चांदीचा डबा मला परत केला आणि त्यांनी तो डबा मला देवाची फुले ठेवण्यासाठी वापरा म्हणून सांगितले. हे असे या मार्गात घडतच असते. भक्तांनी निर्माल्यासाठी दिलेले जे जुने पात्र नाकारले होते तेच त्याचा नवीन डबा करून तो ताजी फुले देवासाठी ठेवण्यासाठी आज वापरला जात आहे. भगवंताने स्वतःची फुले ठेवण्यासाठी ही व्यवस्था करून ठेवली होती. मीही कुठे बाहेरगावी गेलो तर मला प्रवासात राहण्यासाठी देवदर्शनात कुठेही अडचण येत नाही. विमान प्रवासातही पोलीस कस्टम खात्याची माणसे माझे दर्शनाने प्रभावित होऊन मला नमस्कार करतात, कधीही त्रास देत नाहीत. आत्ताच श्रीशैल्य येथे साठवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला होता, तेव्हा तेथे खूप अडचणी येत होत्या. भक्त मंडळीही तो सोहळा कसा पार पडेल याच्या काळजीत होती. परंतु मी तिथे पोचण्याच्या आधी केवळ दोन दिवस माझ्या श्री गुरूंनी तेथील स्थानिक लोकांच्या गुरूंच्या रूपाने माझे श्रीशैल्याला आगमन होणार आहे व मला संपूर्ण सहकार्य करण्यास सांगितले होते. त्यामुळे माझे तेथील वास्तव्यात कोणताही त्रास झाला नाही. शिवाय श्री मल्लिकार्जुनाची आणि आई भ्रमरांबाची व्यवस्थित पूजा अभिषेक करण्याची इच्छा पूर्ण झाली आणि सर्व भक्तांनाही कोणताही त्रास न होता तीन ते चार दिवसांचा सर्व वर्धापन दिन सोहळा आनंदात पार पडला. तसेच प्रसंग द्वारका, तिरुपती व इतर गुजरात, राजस्थान यात्रांच्या वेळी घडले होते. तिरुपतीला भगवंताच्या दर्शनासाठी किती अडचणी असतात ते तुम्हाला ठाऊकच आहे. परंतु मला भगवंताच्या दर्शनासाठी मात्र न्यायला व आणायला तेथील देवस्थानचे मुख्य विश्वस्त स्वतः पहाटे उठून येत असत.
भगवंत हे सदैव धर्माचे कार्य करणाऱ्या सहकार्य व संरक्षण देत असतातच, पण त्यासाठी त्यांनी घेतलेल्या सर्व परीक्षेतून भक्ताने पूर्णपणे पास होण्याची आवश्यकता असते.
मी त्या सर्व परीक्षातून व्यवस्थित पास झालेलो आहे.
त्यामुळेच त्याने मला वेद संरक्षणाचे कार्य दिले आहे व ते कार्य भगवंतच त्यात कितीही अडचणी आल्या तरी पूर्ण करून घेणार आहेत हे निश्चितच. वेद संरक्षणाच्या कार्यासाठी मला अनेक कार्यकर्त्यांची, सेवेकऱ्यांची गरज कारण हे कार्य तसे खूप मोठे आहे.
लागणार आहे.
मला त्यासाठी योग्य माणसं शोधून काढून त्यांना पात्र करून या कामाला लावावे लागते. जुन्या भक्तांच्याकडून अजून मला हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. या कार्यासाठी तडफदार, हुशार कार्यकर्त्यांची गरज असते. त्यांची मने फार मोठी असावी लागतात. आपल्या कार्यावर टीका करणाऱ्यांशी व्यवस्थितपणे चर्चा, वाद करता येणं आवश्यक असतं. शेळपट व्यक्ती या कार्यात शिष्य होण्यास लायक नसतात. भक्ताने गुरूंची भक्ती श्रद्धापूर्वक सेवा करीत राहावे. गुरूंना जेव्हा तुमची योग्यता वाटेल तेव्हाच तुम्हाला शिष्यत्व मिळू शकते. तोपर्यंत तुम्ही ह्या स्थानाची निरपेक्ष सेवा करावी. येथे येणाऱ्या जाणाऱ्या नवीन भक्तांना या स्थानाची व गुरूंची योग्य ती माहिती द्यावी. त्यांना आश्रमाच्या नियमांची माहिती सांगावी, परंतु येथील ज्या गोष्टींची त्यांना गरज नाही, संबंध नाही अशी माहिती त्यांना उगीचच सांगत बसू नका. तसेच त्यांना चौकशा केल्या तर त्यांना त्याची योग्य ती समज देण्यास विसरू नका. पुढील काळात हे स्थान खूप मोठे प्रसिद्धीला येणार आहे. तुम्हाला आत्तापासूनच सर्व प्रकारच्या दर्शनार्थींना हाताळावे लागणार आहे. कोणत्याही कार्यकर्त्याला येथे आल्यावर निवांतपणा मिळणार नाही हे तुम्हाला आत्ताच सांगून ठेवत आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.